एवढी सेवा करावी. त्या पत्नीनं सुद्धा आपल्या पतीच्या नावाचं कपाळाला कुंकू लावावं, गळ्यामध्ये मणी मंगलसूत्र घालावं. पण ऐका गडे ऐका, त्या पतीनं काय करावं तर संसारा संसारापासून बाजूला जाऊन मामांची सेवा करावी. पण पत्नीला माहित होतं आपला आपला मालक, आपला पती आपल्यापासून जरी दूर गेला असला ना तर जगाच्या मालकाची सेवा करण्यासाठी गेलाय, तिला माहित होतं. मग नित्य नेमाने तो मामांची दररोज सेवा करायचा. दररोज त्याला यायला घरी दहा वाजायच्या. एक दिवस असा गेला असा गेला, तिचा पती नित्य नेमाप्रमाणे मामांची सेवा करण्यासाठी निघून गेला. आणि एक दिवस असा झाला की दररोज दहा वाजता तिचा पती, तिचा मालक घरी यायचा, पण त्या दिवशी घरी आला नाही. आला नाही असं कळाल्यानंतर तिने रात्रभर दाराला डोळं लावून वाट बघत असली, आता येतील मग येतील. अख्खी रात्र रात्र त्या बिचारीनं दाराच्या दरवाजामध्ये बसून काढावी, पण रात्रभर तिनं पतीची मालकाची वाट पाहिली, पण तिचा पती, तिचा मालक, तिचा नवरा तिला भेटायला आला नाही. सकाळची उठली, उठल्या उठल्या पाहिलं, पळत पळत रस्त्याच्या दिशेनं चालत चालत निघाली आणि विचार केला, माझा पती, माझा नवरा मला सोडून कुठं गेलेला असावा. आपल्या शेतामध्ये जावं, शेतामध्ये एक झाड असावं, त्या झाडावरती मामांची प्रतिमा असावी. पाहावं तर आपला पती पडलेला होता, आपल्या प्राण सोडलेला होता. ती मामांच्या प्रतिमेसमोर, मामांच्या फोटो समोर गेली, देवाला हात जोडले आणि मामांना म्हणती, मामा ऐका गडे ऐका, आयुष्यभर तुमची सेवा केली, कधीच मी माझ्या पतीला, माझ्या मालकाला वाईट नाही बोलली. मामा देवा, तुमची एवढी माझ्या पतीने एवढी मालकांना सेवा केली, पण ऐका ना ऐका, तुमची सेवा केल्यानंतर तुम्ही माझ्या पतीला हे फळ दिलं. ऐका, म्हणतात ना, सेवा केल्यानंतर देव त्याचं फळ त्याला दिल्याशिवाय राहत नाही. मग तुम्ही माझ्या पतीला काय फळ दिलं? माझ्या पतीनं, माझ्या मालकानं एवढी तुमची सेवा केली, एवढं नामस्मरण केलं, एवढी भक्ती केली, आणि तरीही तुम्ही माझ्या पतीला मला घेऊन निघून गेला. तुमची जर खरंच माझ्या पतीनं सेवा केली असेल, भक्ती केली असेल, तर आहे तसं माझ्या पतीला, माझ्या मालकाला तुम्हाला जिवंत करावं लागेल. ऐका गडे ऐका, मामांचे संतांचे आपल्यावरती एवढे उपकार असतात, एवढे उपकार असतात. त्या पत्नीनं आपल्या देवासमोर, मामांच्या प्रतिमेसमोर जावं आणि एवढं बोलल्यानंतर माझ्या मामांचा अधिकार एवढा मोठा, अधिकार एवढा मोठा. अरे जसा माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार होता, सगळ्यांना न्याय जगाचा बाप यमराज न्यायला येतो, पण माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार एवढा मोठा, अधिकार एवढा मोठा. अरे त्या यमराजाने माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचं नुसतं नाव जरी घेतलं ना तर यमराज सुद्धा थरथर कापत होता.
तुकाराम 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 तुकाराम. नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम,
तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार एवढा मोठा, अधिकार एवढा मोठा. अरे त्या यमराजाने माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचं नाव जरी घेतलं ना, यमराज सुद्धा थरथर कापत होता. त्या यमराजावरती जगद्गुरु तुकोबारायांचा सुद्धा अधिकार होता. अरे आपल्या सगळ्यांना न्यायला यमराज येणार आहे, त्या यमराजावरती माझ्या मामांचा सुद्धा अधिकार होता. माझ्या मामांनी त्या यमराजा.